शिर्डीत भारतीय जनता पक्षाचे राज्यस्तरीय अधिवेशन मोठ्या थाटामाटात पार पडले. या अधिवेशनाला देशाचे गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासह संपूर्ण मंत्रिमंडळ व जवळपास सर्वच आमदार उपस्थित होते.
जिल्ह्याचे अध्यक्ष अभय
या अधिवेशनाला तब्बल 20,000 भाजप कार्यकर्त्यांनी हजेरी लावली, ज्यामुळे शिर्डीत भाजपाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. या भव्य आयोजनाची जबाबदारी माजी खासदार सुजय विखे पाटील आणि राज्याचे
आपल्या विजयाला साजेसा असा हा हार आहे आणि सगळ्यांच्या वतीने मी सगळ्या मान्यवरांना, या विजयाच्या शिल्पकारांना सगळ्या वतीने आपण पुढे व्हावं. यानंतर आपले अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा सन्मान देखील मोनिकाताई आणि
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मृतीला मी अभिवादन करतो.
देखील त्यांच्यासोबत.
शिर्डीतील हे अधिवेशन पक्षाच्या संघटनात्मक बळकटीसाठी आणि आगामी निवडणुकांमध्ये भाजपाच्या विजयासाठी महत्त्वपूर्ण मानले जात आहे. कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारे या अधिवेशनाने पक्षाच्या राजकीय वाटचालीला नवी उभारी दिली आहे. अमित शहा यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना पक्षाचे उद्दिष्टे स्पष्ट केली आणि कार्यकर्त्यांना एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले.
जय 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 भवानी.
भारत माता की वंदे वंदे वंदे. सभी का बहुत.
आधी 2 मिनिटांमध्ये सुजय विखे पाटील साहेब.
जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उत्तम प्रकारे पार पाडले. अधिवेशनात आगामी निवडणुका, पक्ष संघटना मजबूत करणे आणि जनतेपर्यंत सरकारच्या योजना पोहोचण्यावर चर्चा झाली.
आज शिर्डीमध्ये पार पडलेल्या महाविजय अधिवेशनाला आलेले आपले सर्वांचे प्रेरणास्थान या देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शाह साहेब, ज्यांच्या नेतृत्वाखाली हा महाविजय आपण संपन्न केला, असे आपले लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, कार्याध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब, व्यासपीठावरील आलेले सर्व कॅबिनेट मंत्री, सर्व संघटनचे पदाधिकारी, आलेले सर्व सन्मान्य पत्रकार आणि आलेले सर्व सन्मान्य कार्यकर्त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि नियोजनामध्ये कुठलीही चूक झाली असेल तर आपण आम्हाला क्षमा कराल हा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.